फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलोय अंधेरीला. आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आलोय डेकोरेशन करायला. तर भूमी आमची डेकोरेशन करते.
ओळखतात. ही आहे भूमी सावंत.
ही आमची भूमी.
मला ना फॉलो करा इन्स्टावरती, सगळ्यावरती, युट्यूबवरती.
हा, हिचं पण एक चॅनल आहे, हिला पण फॉलो करा. चॅनलचं नाव सांग.
बूम्स वर्ल्ड आहे, आम्ही बूम्स वर्ल्ड आहे.
हा, आणि आर्यन बघा आमचा झोपलाय, काहीच कामाचा नाहीये.
आणि आता गणपती काय काम करत नाही. काढ.
बाकी आम्ही सगळीजण काम करतोय.
हा, लाईट पाहिजे.
हा तर सगळ्यात मोठं काम करतोय झोपून.
झोपून.
आजी काम करते.
हे बघा, हे गणपतीचं टेबल बनवलंय.
हे आमच्या स्वरानी, स्वरा आणि आमची भूमी कामाची आहेत, बाकी आमचे काही कामाचे नाहीत. आर्यन.
हे सगळं आहे डेकोरेशनचं.
ए, आधी काय उपास सोड्या.
आणि आता पूर्ण तुम्हाला
अजून बाकी आहे.
आता आम्ही थीम करणार आहे.
दाखव विठ्ठल रखुमाईची, ठीक आहे.
हा, तर आम्ही सगळी तयारी करतोय, तर आम्ही पुढे दाखवूच तुम्हाला.
त्याच्यामध्ये मग तुम्हाला दाखवू आम्ही. हम्म. मंडळी,
इथे आमची सावंत फॅमिली फुल स्पीडमध्ये काम चालू आहे. एक विठ्ठल रखुमाईची चित्र काढते, भूमी आमची पेंटिंग करते आणि आर्यन आमचा मोबाईल बघतोय. आर्यनचं काम जोरात चालू आहे.
मजा घेऊन ये आतमधून.
हे मोठ्या वर्षी
हा बेटा, हा, ठीक आहे बरोबर.
बघू, भूमीचा कंप्लीट झालाय एक पुस्तक तयार होऊन, है ना? स्वराचा झाला की नाही? स्वराचा अजून चालूच आहे.
अगं आई, जाड जाड घेतलीस तू आई, पाणी मिक्स कर
पाणी
नाही नाही, तू
जरा.
पाणी घे.
घाबरू नकोस, मी बरोबर.
काय बघते भूमी पिशवीत?
समोसे आणलेत काकानी.
अरे वा, मजा झाली मग.
मग काय, या खायला.
चला मग आता समोसा पार्टी. आर्यन काय खाणार?
समोसा.
काम तर काय आर्यननी केलं नाही, पण समोसा खायला.
I can't do it.
दोन मिनिटं देशील?
I try ना.
बघा, ते हातावर असं नाही पकडायचं.
चष्मिश जरा ऊपर देखो.
अरे, कट फ्रॉम here यार.
किती कसं सुट्टी आणली नाही बापरे.
भूमी आमची ड्रॉइंग छान काढते.
मग काय,
भूमीचं ड्रॉइंग आमचं छान आहे. त्याच्यानंतर आर्यनचा नंबर आहे, पण आर्यन काय कामाचा नाही.
आर्यन तर काय बसलाय.
आर्यन बघा काय करतो. इथे दुसरा drawing
Wait wait, I give you. Wait wait wait,
no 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 no,
master आलाय.
थांब ना, एक कैची द्या ना.
दुसरा ब्लेड दे. दुसरा ब्लेड दे ना.
हे घे. थांब ना, खाली ठेव, खाली ठेव.
स्वरा आमची फुल मदत करते सगळ्यांना ना. स्वरा कामाची मुलगी आहे, भूमी एक कामाची मुलगी आहे.
ती नाही का, ती दे. ही जुनी आहे, हिला कातडं नाही.
जे आहे त्याच्याने का कापायला?
कापायला येतं बेटा, चांगलं धार आहे त्याला.
अगं धार नाही का?
माझं पुट्ट होणार.
एक नंबर.
हे घे.
नवीन वाला ब्लेड दे.
आणि मी बघते भूमी कशी काढते.
बघून घे.
अरे ब्लेडच ब्लेड आहे दीदी, आपल्याला वाटलं एकच ब्लेड आहे.
तुझी मेहंदी दाखव स्वरा, कशी झाली कलर.
<laughs>
वा, बघा स्वराची तयारी जोरात चालू आहे. स्वराने दोन्ही हातावर छान
हा दीदी,
हा
मेहंदी काढली आणि ही मी काढली.
आपल्याला वाटलं एकच ब्लेड आहे बघ,
दोन आहेत ना?
तर सांगा फ्रेंड्स, कोणाची
दोन आहेत हे बघ.
सहा अच्छा, म्हणजे व्हरायटीज आहेत त्याच्या.
जास्त रंगली आहे, स्वराची की माझी? <laughs> कमेंट्स करा.
कमेंट्स कर.
मंदिर बघा रेडी झालंय. काढा मॅडम पटापट.
हे इझी काम आहे. नाही, मजाक
हो,
हे काय भगवत यार पूर्ण.
करते, मजाक करते फ्रेंड्स. बता
आता काय करते भूमी?
काटम कुटीचं काम.
मंदिरचं कटिंग चालू आहे, कटिंग.
इथे पण कटिंगच चालू आहे.
हे
बोललेला.
आलात आलात तुम्ही आलात का?
हा आलो आलो. Thank you thank you.
मंडळ आभारी आहे
हा
हा.
लेट आल्याबद्दल.
बस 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 बस, कुछ काम नहीं किया.
हा.
अरे बाप रे,
काय ग अशी काय?
आम आम पेंटर बघा, उत्कृष्ट पेंटर, दिस कलाकार, एवढी कलाकार त्यांच्या अंगामध्ये भरलेली आहे की झोपून कला करतायत.
बघा आमचा पेंटर बघा की झोपून पेंट.
आणि विचित्र कलाकार, एकदम सुंदर कलाकार आमच्या घरी पडलेले आहेत. एक एक नमुने आमच्या, हा पण एक नमुना आहे बघा. याला पण तुम्ही घेऊन जा, घरी कलर काढेल तो. तो नसेल तर आमच्या घरी हा एक कलाकार आहे, हिला पण घेऊन जा. हे एक कलाकार मोठा कलाकार, त्याच्यापेक्षा मोठा कलाकार तिथे झोपलेला आहे, मोठं उत्कृष्ट आहे.
तुला तुला पाय लागला.
आता
आणि सर्वात उत्तम कलाकार आमच्याकडे हे आहेत.
अरे यार.
हा, ह्यांना पण घेऊन जावा.
तिथे आमची आई ड्रॉइंग काढते.
आई एटीन एटीन पासून काम करते.
बरोबर बोलली.
टोनी बघा
हे पण मी पण काढणार.
कसं बसलाय.
क्या है गुडिया?
काम का
आणि तुम्ही लोक बघू शकता तिथे आता मोठे पप्पा हे काढताय विठ्ठल माऊली.
ड्रॉइंग विठ्ठू माऊलीची.
हा आता आम्हाला याचं काढायला लागेल, आता खूप टाइम लागेल. ते पप्पा आता इथे एकदम स्ट्रक्चर काढताय, समजायला म्हणजे गलती नको ना नंतर.
दिमाग नहीं काम किया जरा, करती थी खूप.
अजून आमचं डेकोरेशनचं काम पेंडिंग आहे है ना स्वरा?
माझा पोरगा बघ आहे ना, बहीण ब- भरवायला लागली तर गेला.
आणि
बाई जा तू पण खाजा एक एक घास पाठी.
भूमी आणि आर्यन
बघून खा ना.
हे जरा हसत राहा ना, मला काम फास्ट होईल जरा.
देतो रिमोट देतो.
असं काय केलं?
नरम झालं यार. काय नाही होत, काय नाही होत.
छान पेंटिंग केली.
हा दीदी, तुला पाहिजे?
नाही नाही, नरम पाहिजे मला, नका देऊ.
मग
वारकरी आमचा तयार झालाय.
ए, तुला पाहिजे? नरम ना चांगला आहे, देऊ काय?
खाली बस. बघा त्याची घाई बघा, पळायचंय त्याला खाली.
थांब ए. कुठे आले काय?
पप्पी घेतोय. आर्यन जातोय.
हा.
जाणार तू.
इकडे ये.
आर्यन, कुठला जवळ कुत्रा त्याला मारायचं नाही काय?
आर्यन ते तेवढ्या बाबतीत हुशार आहे.
ओके.
फक्त लाकडी ला लादीवर आपटायची.
थांब.
ओके.
पट्टा शॉर्ट झाला जाऊ.
पट्टा घेऊन ये पटकन, नाही तर नाही नेणार खाली.
बघते हा, बघते.
जा लवकर. बघा कसा बघतोय, पण जात नाही आणि नाही जायचं खाली.
कुठे घेऊन नाही येणार तुला. काका सोड त्याला. कुठे जाणार नाही तू, चल.
सोड त्याला, सोड.
बघा कसा मस्का लावतोय खाली जायला.
कुठे जाणार नाही बोलला ना? कुठे घेऊन जाणार नाही तुला. मी पण नाही ना काका.
काका, हात हे करा.
एकटा जायचं होतं ते.
हा बघा मस्का,
आऊ.
एकटा जा, एकटा जा,
मला नाही करायचं ना, मला नाही करायचं.
बघा बघा कसा मस्का लावतोय.
एकटा जा. काय एकटा जा.
खा त्याला खाली फिरायला जायचंय आणि तो ह्यांच्या मागे लागलाय.
मी नाही कुठे. बाई, कपडे घालते.
जा जा जा.
जा.
नको नको काय नको.
पट्टा आतमध्ये आहे, किचन मध्ये, बेडरूम मध्ये आहे, जा.
जा पटकन, जा पटकन.
जा पट्टा आण जा टॉनी, पट्टा घेऊन ये जा तुझा, जा खाली जायचंय ना तुला.
पट्टा पट्टा चट्टा.
कुठे आहे पट्टा? कुठे ठेवला मी तुझ्यासमोर? जा बघून ये. आतमध्ये जा. होय,
इतका मस्का लावतोय.
आता बरोबर बेस्ट बेस्ट. बस झाली एक बाईट बाईट.
बस खाली बस,
मी देणारच नाही पट्टा.
पट्टा आण जा, जा जा लवकर.
मी देणारच नाही. कुठे आहे सांग.
तो तो तो.
जा पटकन. ए, बंद कर.
एक डोंबिवलीवरून कामगार मागवलाय, एक विरारवरून, आणि हा कामगार काय करतो?
व्हिडिओ काढते.
हा तीन तीन कामगार काम करतात. आर्यन बालडी पकडून,
हे लोक मला बालडीवाला बनवलंय रे.
बालडीवाला पण.
बालडीवाली.
तुला तीनदा बोललो मी, चहाला उकळ आला का बघ म्हणून.
आमच्या नवीन काम, नवीन काम कर, नवीन काम कर.
हा कामगार नुसता फिरायचं काम करतो.
चहाला उकळ आला का बघ.
असा.
आला
कसा
नाही.
हा.
असा फिरतो.
नाही आलं ग.
नाही ना? हा, ये ये ये.
चला, चहाला उकळ आलेला नाहीये. आर्यन किधर जा रहा है?
आताच ठेवलंय ना.
इधर नाही.